मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन सायलीला म्हणतो, तुम्ही जरा थांबा, असं रडू नका. त्यावरती काय झालं असं तो विचारत असतो. तेव्हा सायली म्हणते, अहो त्या बाथरूममध्ये सगळीकडे काच आहे, इथून सर्व काही दिसतंय. हे ऐकताच अर्जुन आता विचारात पडतो की सायलीला याबद्दल माहीतच नाही. त्यामुळे तो आता म्हणतो, तुम्ही रिलॅक्स राहा, आपण करू काहीतरी. सायली म्हणते, मला इथे नाही राहायचं अर्जुन सर, मला माहीत आहे की आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, हे कुणाला समजू नये यासाठी तुम्ही हे सर्व करताय, पण आता मला हे सहन नाही होत, मला हे असह्य झालंय. असं म्हणून आता ती म्हणते की मी जाऊ का पुन्हा घरी? अर्जुन म्हणतो, अहो रिलॅक्स व्हा, आपण करू ना काहीतरी. असं म्हणून अर्जुन आता विचार करू लागतो. तो म्हणतो, तुमची एखादी जाड साडी असेल तर मला देताय का? त्यावेळी सायली विचारते, कशाला? अर्जुन म्हणतो, द्या तर खरं. सायली आता बॅगेतून लगेच एक साडी काढते आणि अर्जुनकडे देते. अर्जुन म्हणतो, तुम्ही इथे थांबा, तोपर्यंत मी आतमधून येतो. असं म्हणून तो बाथरूममध्ये जातो आणि जी काच असते त्या काचेला ती साडी लावतो. त्यामुळे आता आतमधील बाजू काहीच दिसत नाही. त्यावेळी अर्जुन म्हणतो, ऑल सेट. असं म्हणून तो बाहेर येतो. सायलीला म्हणतो की आता सर्व काही झालंय, तुम्ही आतमध्ये जाऊ शकता. तुम्ही पहा, अगोदरचं बाथरूम होतं ना ते हनीमून स्पेशल होतं, आता नॉन हनीमून स्पेशल मी करून आलो आहे. असं म्हणून तो तिला जायला सांगतो. त्यावेळी सायली आता आतमध्ये जाते आणि पाहते तर तिच्या मनासारखं सर्व काही झालेलं असतं. तेव्हा ती त्याला आता thank you म्हणते. अर्जुन म्हणतो, ऑल सेट ना, आता तुम्ही इथे राहणार ना? सायली हो असं म्हणते आणि आपली कपडे घेत असते. त्यावेळी ती नाक पुसते तर अर्जुनला आता कसं तरी होतं. ती आतमध्ये गेल्यानंतर अर्जुन मात्र हसू लागतो. दुसरीकडे चैतन्य आता सारखा साक्षीकडे पाहत असतो. साक्षी आता त्याच्याकडे ज्यूस घेऊन येते आणि त्याला म्हणते, अरे चैतन्य, तू घर तर खूप सुंदर असं सजवलं आहे, पेंटिंग्स पण अगदी कमाल आहेत, तू त्याच्याकडे सुद्धा बघ, सारखं माझ्याकडे पाहण्याची गरज नाही. त्यावेळी चैतन्य अगदी नजर रोखून अगदी प्रेमाने तिच्याकडे पाहू लागतो आणि म्हणतो, सर्व काही पाहिलं असतं, तू तुझ्या 10% सुद्धा ते सुंदर नाहीये, एवढी कमालीची आणि एवढी सुंदर तू दिसतेस. त्यावेळी चैतन्य गडकरी आज भलतेच रोमॅन्टिक झाले आहेत असं आता साक्षी म्हणू लागते. त्यावेळी चैतन्य म्हणतो, तुझ्यासारखी सुंदर मुलगी समोर असल्यावर कोण नाही रोमॅन्टिक होणार, असं म्हणून तो तिच्याकडे पाहतच राहतो. तेव्हा साक्षी आता त्याच्याजवळ जाते आणि अगदी त्याच्याकडे एकटक प्रेमाने पाहू लागते. त्यावेळी चैतन्य पण तिच्याजवळ जातो. दोघेही आता एकमेकांच्या खूप जवळ असतात. तरी त्याला मेसेज येतो. तो मोबाईल काढतो, पटकन तिच्यापासून बाजूला होतो आणि म्हणतो की या शर्मांचा मेसेज आला आहे, मला पटकन रिप्लाय देऊ देत. पण साक्षी आता ऐकत नाही. ती म्हणते, अजिबात नाही, आता मी समोर आहे ना, कुणालाच तू मेसेजचा रिप्लाय द्यायचा सुद्धा नाही. तो म्हणतो, प्लीज अगं 10 सेकंद तर लागतील. पण आता साक्षी ऐकायला तयार नसते. ती मोबाईल बाजूला ठेवते, चैतन्याला घेऊन दुसरीकडे जाते. दुसरीकडे अर्जुन आता कपाटामध्ये आपले कपडे व्यवस्थित ठेवत असतो.
त्याचवेळी त्याच्या बॅगमध्ये त्याला तो गाऊन देखील दिसतो. तो तो गाऊन हातात घेतो आणि म्हणतो, मी मिसेस सायलींना म्हणालो होतो तो गाऊन मी कुठेतरी रस्त्यामध्ये टाकून देईन, परंतु लक्षातच राहिलं नाही. जाऊ देत, आता अगोदर हे कपडे ठेवतो आणि मग हा गाऊन टाकून देतो, असं म्हणून तो बेडवर गाऊन ठेवतो. तेवढ्यातच सायली फ्रेश होऊन बाहेर येते, त्या गाऊनकडे पाहतच राहते. आता तिच्या मनात विचार येतो की अस्मिता मला म्हणाली होती तिकडे हनीमूनला गेल्यानंतर अर्जुनचं दुसरं रूप तुला पाहायला मिळेल आणि तुझ्या नवऱ्याने किती छान तयारी केली आहे, खूप सुंदर असा गाऊन तुझ्यासाठी घेतला आहे. आता अर्जुन अगदी सायलीकडे खूप प्रेमाने पाहत असतो. नंतर तो गाऊन हातात घेतो आणि सायलीच्या जवळ येत म्हणतो, सायली आता फक्त तू आणि मी इथे आहे, आता हा गाऊन तू घाल म्हणजे अगदी माझ्या प्रिन्सेससारखी दिसशील, असं म्हणून तो तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा सायली आता खूपच घाबरते आणि म्हणते, नको सर, मला नाही घालायचा हा गाऊन, असं म्हणून ती कानावर हात ठेवते, जोराजोरात ओरडू लागते. आता तिचा हा पूर्णपणे भास झालेला असतो. त्यावेळी अर्जुन आता तिला विचारतो, काय झालं मिसेस सायली, अहो बाथरूममध्ये पुन्हा काही झालं की काय? आता ती समोर पाहते तर अर्जुन तेथे उभा असतो. तेव्हा तिला समजतं हा तर माझा भास झाला आहे. ती इकडे तिकडे पाहते. त्यावेळी सायली विचारते, तुम्ही हा गाऊन अजून फेकून नाही दिला का? त्यावरती अर्जुन म्हणतो की देणार आहे, पण इथे कुठे डस्टबिनमध्ये फेकून द्यायचा, कोणाला डाऊट आला तर आपण खरे नवरा बायको नाही आहोत ते. त्यावेळी सायली म्हणते तरीही. अर्जुन म्हणतो नका टेन्शन घेऊ, मी असंच कपाटात कुठेतरी ठेवतो. सायली आता ठीक आहे असं म्हणते. दुसरीकडे चैतन्य साक्षीला आवाज देत असतो की अगं साक्षी ये ना पटकन बाहेर. त्यावेळी ती म्हणते फक्त 5 सेकंद थांब आणि डोळे बंदच ठेव. त्यावेळी आता चैतन्य ठीक आहे असं म्हणतो, डोळे बंद करून घेतो. त्यावेळी चैतन्य म्हणतो, तू ज्यावेळी मला अशी सरप्राईज देतेस ना तेव्हा नक्की काही ना काही बॉम्ब फोडतेस. आता ती म्हणते आत्ता मी शुगर बॉम्ब फोडणार आहे असं म्हणून ती आता बाहेर येते आणि चैतन्यला डोळे उघडायला सांगते. चैतन्य डोळे उघडून समोर पाहतो तर साक्षीने नाईट गाऊन घातलेला असतो. आता चैतन्य तिच्याकडे पाहतच राहतो. ती अगदी त्याच्याजवळ येते आणि म्हणते, हे बघ चैतन्य, आपण दोघे लग्न करणार आहोत, ह्या गोष्टी नॉर्मल आहेत, आपल्यामध्ये होतच राहणार. त्यावेळी चैतन्य म्हणतो अगं पण. तेव्हा ती म्हणते अरे तिकडे बघ ना, तुझा मित्र अर्जुन आणि त्याची बायको सायली हे दोघेही हनीमूनसाठी गेले आहेत, दोघे किती मजेत असतील. त्यावरती चैतन्य पटकन बोलून जातो, त्यांचा कसला हनीमून, ते दोघेही टेन्शनमध्ये असतील. आता साक्षी विचारते का रे, का टेन्शनमध्ये असतील? आता चैतन्याला घामच फुटतो, त्याला काय बोलावं काय सांगावं हे सुचत नाही. तर इकडे सायली आणि अर्जुन आता फ्रेश होऊन बसलेले असतात. त्या दोघांनाही काय करावं हे सुचत नाही. सायली विचारते, मला एक गोष्ट कळत नाहीये, आईने असं का केलं असेल, आपल्याला दोघांनाच हनीमूनला का पाठवलं असेल, इथे आपण काय करणार आहोत आता? मला ना धड घरातली कामे करता येतात आणि तुम्हाला धड ऑफिसची कामं. त्यावेळी अर्जुन म्हणतो गुड क्वेश्चन, आता काय करावं ना मलाच कळत नाहीये. दुसरीकडे साक्षी विचारू लागते, तू असं का म्हणालास रे की अर्जुन तिकडे टेन्शनमध्ये असेल, इकडे तर खूप पाहण्यासारखं आहे म्हटल्यावर दोघे एन्जॉय करत असतील. त्यावेळी चैतन्य म्हणतो, तसं नाही गं, मी एका मर्डर केसविषयी डिस्कस करत होतो ना, तिकडे जाऊनही पुढे निसर्ग सौंदर्य असलं ना तरीही त्याच्या डोक्यात फक्त तेच तेच विचार येत राहणार, मर्डरचे पुरावे कसे शोधायचे. त्यावेळी तू माझ्यासमोर असला तरीही तुझ्या डोक्यात तेच विचार सुरू असतात असं साक्षी त्याला म्हणते. चैतन्य म्हणतो, नाही, माझ्या डोक्यात फक्त 24 तास तुझाच विचार चालू असतो. त्यावेळी मग साक्षी म्हणते, एवढा विचार कसला करतोस, आता मी आहे ना तुझ्यासमोर, असं म्हणून ती त्याला अजूनच जवळ घेते. दुसरीकडे कल्पना, अस्मिता, विमल आणि अश्विन अर्जुनने पाठवलेले फोटोज पाहत असतात. त्यावेळी आता कल्पना म्हणते, खरंच अर्जुनचा कॅमेरा ना खूप छान आहे, किती छान निसर्ग सौंदर्य आहे तेथे आणि माझा अर्जुन पण किती सुंदर दिसतोय, सायली तर नेहमीपेक्षा खूप छान दिसतीये. आता अस्मिताला राग येतो, ती म्हणते की मम्मा अगं तुला काय गं नुसतं कौतुक त्या सायलीचं, अर्जुन हे प्रूफ करण्याचा प्रयत्न करतोय का, तो हनीमूनला गेला आहे. त्यावेळी कल्पना म्हणते, तो कशाला काय प्रूव्ह करेल, कारण तो गेलाच आहे हनीमूनला. त्यावेळी अश्विन म्हणतो, मम्मा अस्मिताकडे लक्ष देऊ नकोस, कारण तू तिला तिच्या लग्नामध्ये हनीमून पॅकेज गिफ्ट केलं नव्हतं ना, म्हणून ती जळतीये. तेव्हा अस्मिताला राग येतो. अश्विन विचारतो, मम्मा तू त्यांना कॉल केला होतास का? कल्पना म्हणते, मला तर सारखा कॉल करायला आवडेल, परंतु अर्जुन सायलीला निवांत वेळ मिळायला हवा ना, म्हणून उगीच नको डिस्टर्ब, कारण येताना त्यांनी गुड न्यूज घेऊन यावी असं मला वाटतं. तर अस्मिता रागातच म्हणते, काय गं मम्मा तुझं आजकाल सारखं चाललेलं असतं, नुसती गुड न्यूज गुड न्यूज. त्यावेळी आता अश्विन म्हणतो, लग्न झालेल्या प्रत्येक जोडप्याकडून एका आईची तीच अपेक्षा असते. अश्विन म्हणतो, मलाही काका व्हायला खूप आवडेल, तेव्हा लवकरात लवकर गुड न्यूज सायली वहिनी देणारच असा विश्वास अश्विनला असतो. तेव्हा कल्पना खूपच खुश होते. दुसरीकडे अर्जुन आणि सायली बसलेले असताना कोणीतरी दार ठोठावतं. अर्जुन म्हणतो, आता कोण आलं असेल? तेव्हा तो म्हणतो, विशू काका आले असतील का, मी त्यांना कसं तरी काहीतरी बोलून कटवतो असं म्हणून तो दार उघडून पाहतो तर समोर वेटर असतो. तो आता डिनर घेऊन आलेला असतो. त्यावेळी मी तुमच्याकडे पर्सनली लक्ष देणार आहे, मला इनामदार सरांनी तसं सांगितलंय असं तो म्हणतो आणि आतमध्ये येतो. तुम्ही आता जेवण करून घ्या, मी बाहेर do not डिस्टर्बचा बोर्ड देखील लावतो आणि इनामदार सरांनी स्ट्रिक्टली सांगितलेलं आहे की कुणीच तिकडे डिस्टर्ब करायचं नाही. तेव्हा अर्जुन सायली एकमेकांकडे पाहतच राहतात. त्यानंतर तो म्हणतो, सॉरी हा सर, पण मी इथे उभं राहून स्वतः हनीमून स्पेशलची तयारी करून घेतली होती, अख्खी रूम डेकोरेट केली होती, मग हे फ्लॉवर्स वगैरे कुठे गेले? पहा मी पटकन इथे फ्लॉवर घेऊन येतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, थांबा थांबा, सॉरी, तू माझ्या बायकोला फ्लॉवरची ॲलर्जी आहे. त्यावेळी तो म्हणतो, हो का? सायली म्हणते हो. मग नंतर तो वेटर म्हणतो, की तुमचं डिनर झाल्यानंतर तुम्ही बाहेर लॉनवर या, हनीमून स्पेशल कपलसाठी तिथे बाहेर कपल्स गेम ठेवले आहेत. तेव्हा अर्जुन सायलीला धक्काच बसतो. आता तो वेटर तेथून गेल्यानंतर ते दोघेही एकमेकांकडे पाहतच राहतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सायली अर्जुनला आवाज देत असते, तेवढ्यातच अर्जुन तिचा गाईड बनून तेथे येतो. तो आता घोडा घेऊन आलेला असतो. तर अर्जुन सायली दोघेही मिळून आता हॉर्स रायडिंग करतात. मग नंतर आता अर्जुन एका दरीजवळ जातो आणि बायको असा जोरात आवाज देतो, तर तो आवाज घुमत असतो. सायली त्याच्याकडे आता पाहतच राहते. मग नंतर ते दोघेही खूप छान छान असं फोटोशूट करतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.